नमस्ते में शिंदे देशभरातील सैनिकांचे प्रश्न आणि येथील स्थानिक समस्या सोडवण्यासाठीच सैनिक समाज पार्टीतर्फे आपण रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी उभे आहोत असे प्रतिपादन उमेदवार माजी सैनिक सुरेश गोविंदराव शिंदे यांनी पत्रकार परिषदेत केले यावेळी सुभेदार मनोहर शिर्के ज्युनियर वॉरंट ऑफिसर जाफर कवारे सुभेदार प्रताप शिर्के सुभेदार मानाजी आयरे आणि कॅप्टन संजय शिंदे आदी माजी सैनिक उपस्थित होते मी उमेदवार लोकसभा दोन हजार चोवीस चे सैनिक समाज पार्टीचे उमेदवार श्री सुरेश गोविंदराव शिंदे माजी सैनिक यांच्या वतीने मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो सर्वप्रथम मी इथे जमलेले जे माझी सैनिक आहेत त्या सर्वांची आपण ओळख करून देतो सर्वप्रथम सर्वात मधोमध बसलेले आणि आजच्या या कार्यक्रमाचे किंवा लोकसभा दोन हजार चोवीस रत्नागिरी सिंधुदुर्ग प्रभागातून निवडणूक लढत आहेत ते सुरेश गोविंदराव शिंदे सुभेदार सुरेश गोविंदराव शिंदे ते आपलं समोर इथे मोठो मोद बसलेले आहेत त्यांच्या शेजारी उजवीकडे सुभेदार मनोहर या रेजिमेंट मध्ये त्यांनी अठरा वर्ष सर्व्हिस केलेली आहे त्या निवृत्तीनंतर ते आता सामाजिक कार्य आणि देशसेवा करण्याचं त्यांचं एक ध्येय आहे त्यांच्या राईट साईडला जुनियर वॉरंट ऑफिसर जाफर रजा कवारे यांनी इंडियन एअर फोर्स मध्ये सर्व्हिस करून निवृत्त झाले त्यानंतर त्यांनी महाराष्ट्र प्रशासकीय जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष सर्व्हिस केलेली आहे सर्वात डावीकडे सुभेदार प्रताप शंकरराव शिर्के एकशे तेरा फील्ड रेजिमेंट या रेजिमेंटमध्ये त्यांनी तीस वर्ष सेवा केलेली आहे निवृत्तीनंतर ते आता इथे स्थायिक आहेत त्यांच्या डावीकडे सुभेदार मानाजी आहेत सात मराठा त्यांनी बावीस वर्ष सर्व्हिस करून ते पण सेवानिवृत्त आहेत आणि इथेच आपला व्यवसाय करत आहेत मी स्वतः सुभेदार मेजर ऑनरेड कॅप्टन संजय शिंदे सेकंड मराठा या रेजिमेंट मधून एकतीस वर्ष सर्व्हिस करून रिटायर्ड दोन हजार एकोणीस मध्ये रिटायर्ड झालोय आणि मी रिटायरमेंट नंतर स्वतः काही सामाजिक कार्य करावं आपल्या समाजासाठी काही करावं म्हणून आता जे आजचे आपले लोकसभा दोन हजार चोवीसचे रत्नागिरी सिंधुदुर्ग विभागातून जे उमेदवार आमच्या सैनिक समाज पार्टीचे उमेदवार माननीय सुरेश गोविंदराव शिंदे रिटायर्ड सुभेदार यांना पाठिंबा देण्यासाठी आणि समाजात काहीतरी क्रांती व्हावी यासाठी आम्ही त्यांना सपोर्ट करून आणि सगळे जे सैनिक संघटना आहेत आमच्या त्यांच्या माध्यमातून सगळ्यांना एकत्र करून आम्ही त्यांना प्रोत्साहन प्रोत्साहित केलं आणि त्यांना या लोकसभा निवडणुकीमध्ये अर्ज सांगितलं आणि त्यांनी ते दे, मान्य केलं आणि त्यांनी आपली संपूर्ण ते पण एक निष्ठावंत देशभक्त आहेत तिथे सध्या ते कार्यरत पण आहेत त्यांच्या सिक्युरिटी एजन्सीज आहेत तर अशा माध्यमातून त्यांचा परिचय पण फार चा चांगला आहे आणि त्यांचा जो जनसंपर्क आहे जनसंपर्क पण खूप चांगला आहे आणि त्यांचं ध्येय आहे की देशासाठी काहीतरी करावं हो। वीस वर्ष त्यांनी देशासाठी दिले ते आर्मीमध्ये चांगले इन्स्ट्रक्टर म्हणून होते आय एम ए देहरादून डी ए खडकवासला या ठिकाणी ते रीलचे इन्स्ट्रक्टर राहिलेले आणि ड्रिलचा इन्स्ट्रक्टर म्हणजे फार स्ट्रिक्ट माणूस असतो डिसिप्लिन वेळेचं आणि सगळ्या गोष्टीचं जे बंधन कोणी पाळावं हो, तर त्या ट्रीड इन्स्ट्रक्टरने पाळावं अशी त्यांची म्हणजे एक नेचर आहे त्याचा आणि ह्या सगळ्याचा फायदा पुढे आपल्या चिपळूण तालुक्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यासाठी कसा करता येईल या दृष्टीने विचार करून त्यांनी लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये भाग घेऊन उमेदवार राहून निवडून येण्याचं ठरवलंय ज्या ज्याच्यामुळे उद्या निवडून आल्यानंतर ते आपल्या रत्नागिरी जिल्ह्यासाठी निश्चितच काहीतरी चांगलं करतील ते आपल्याला बोलून माझे दोन शब्द संपवतो नेक्स्ट आज तुम्ही ते आले तर आपल्याला सर्व कारण माहिती आहे आमच्याकडे कॅप्टन साहेबांनी तुम्हाला सांगितलं की आज काय आहे म्हणून आमचे उमेदवार श्री गोविंदराव शिंदे हे लोकसभेसाठी उमेदवार म्हणून उभे आहेत समाज सैनिक समाज पार्टीमधून आम्ही त्यांना तिकीट मिळालेलं आहे आणि ते उभे आहेत आता त्यांना राजकारणामध्ये इंटरेस्ट आहे म्हणून ते आलेले आहेत राजकारणामध्ये आम्हाला सुद्धा इंटरेस्ट असतो पण तसं आम्हाला आमच्या तर वय झालेलं आहे किंवा आम्ही याच्याबद्दल आता काय करू शकत नाही तरीसुद्धा देशात आज काही जे चालले त्याच्यामध्ये काय बदल व्हावा अशी आमची इच्छा असते म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट करण्यासाठी आहे आज आम्ही इथे आलेलो आहोत आणि आपल्या लोकांची आम्हाला मदत लागणार आहे ते यशात नाही आहे तुम्ही आमची प्रसिद्धी कराल हे आम्ही तुमचे आशीर्वाद उपस्थित सर्व माझे सैनिक आणि माझ्या समोर असलेले सर्व सन्मान्य पत्रकार मी सुरेश गोविंदराव शिंदे राणा तिवरे तालुका चिपळूण जिल्हा रत्नागिरी माझा मूळ गाव तिवरे मराठा नाईट इन्फंट्रीमध्ये सर्व्हिस केल्यानंतर वीस वर्षांनी मी सेवानिवृत्ती घेतली त्यानंतर जिल्हा सैनिक कार्यालयामध्ये कार्यरत होतो पाच वर्षानंतर मी माझा सुविधा सिक्युरिटी सर्विसच्या नावाने बिझनेस सुरू केला बऱ्यापैकी पत्रकार आहे आज मी या ठिकाणी उभा राहण्याचा जो निर्णय घेतला आहे सर्व भारतामध्ये माझी सैनिकांची जी मध्ये एअरफोर्स असू दे आर्मी असू दे नेव्ही असू दे तीनशे तेरा उमेदवार आज उभे आहेत संपूर्ण भारतामध्ये त्यामुळे आम्ही आमचे जेवढे आठ पक्ष आहेत पक्षांची नावं वेगळीवेगळी आहेत पण आम्ही कोणत्याही पक्षाचा एक उमेदवार त्याच्या विरुद्ध कुठेही उभा राहिलेला नाही समजा मी जर आज सैनिक समाज पार्टीचा उमेदवार म्हणून रत्नागिरी सिंदूरमध्ये आहे तर विरुद्ध आमचा सैनिक कोणीही उभा नाही मला माझ्या चिपळूण तालुका संघटना इतर संघटनांचा पूर्ण पाठिंबा आहे मला असं वाटतं की आज देशामध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत देश आपल्याला प्रथम आहे देश आम्हाला प्रथम आहे आपल्याला पण आहे आणि तो देश वाचवण्यासाठी आम्ही काहीतरी वेगळं व्हावं बदल घडवावा या हेतून मी आज या ठिकाणी आपल्यासमोर उभा आहे देशामध्ये भ्रष्टाचार लैंगिक अत्याचार गुंडगिरी अशा अनेक बाबींचा समावेश आहे काही ठिकाणी कमी जास्त आहे काय राजवाई जास्त आहे परंतु आम्हाला असं वाटतं की समजा जर उद्या आमचं शासन आलं आम्ही उद्या निवडून आलो तर अनेक गोष्टीचा निर्णय आम्हाला घेता येईल आमचा कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही विरोधक विरोधकांशी माझा कोणत्या प्रकारचा विरोध नाही आहे सर्वच कामं चांगली आहेत कारण जवळजवळ देशाला पंच्याहत्तर वर्ष झाली पंच्याहत्तर वर्षामध्ये जी काही कामं झाले ती योग्यच याचा त्याचा विरोध नाही आहे परंतु आज आमच्या सैनिकांची अवस्था अशी आहे की तो बॉर्डरवरती जेव्हा आपली सेवा देतो अहोरात्र तो मायनस फिफ्टी डिग्री टेम्परेचरमध्ये राहत असतो आपल्याला ते जाणीव होईल की मायनस फिफ्टी डिग्री काय असतं आणि त्या ठिकाणी आम्हाला बर्फाशिवाय कोणतीही सुविधा तिथं उपलब्ध नाही जर तुम्ही जेवण एक दहा मिनटं जर गरम करून ठेवलं तर आपण दहा मिनटांनी जेवण जेवू शकत नाही अशी आमची अवस्था आहे आणि बॉर्डरवरती असलेले जे सैनिक आहेत त्यांना निवृत्त झाल्यानंतर सरकारने केंद्र सरकार असो किंवा स्टेट गव्हर्नमेंट सरकार असो त्यांना ज्या सुविधा पाहिजेत त्या सुविधा मिळत नाही नोकरी मिळत नाही आल्यानंतर त्याला फक्त एक कॉन्ट्रॅक्ट बेसीवरती बद्दल नोकरी मिळते या दोन तीन वर्षामध्ये एवढं वॅकेन्सी खाली झाल्यामुळे त्यांना महाराष्ट्रा याच्यामध्ये मध्ये याचं बांधकाम विभाग असेल किंवा इतर डिपार्टमेंट असतील त्याच्यामध्ये त्यांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत त्याला मिळालेली पेन्शन लोक साधारण असे म्हणतात की त्यांना काय आहे त्यांना पेन्शन आहे त्यांना पंधरा हजार पेन्शन आहे त्यांना तीस हजार पेन्शन आहे मला असं वाटतं की तीस हजारने विसरणे काय होत नाही कारण तो त्याच्या कुटुंबाला सोडून त्यांनी पंधरा ते, ते वीस वर्ष जवळजवळ मॅक्झिमम जो आहे तीस वर्ष कॅप्टन संजय शिंदे आहेत त्यांनी संपूर्ण सर्व्हिस केली आणि ते बाहेर आले माझ्यासारखे वीस वर्षांनी बाहेर आले काही शिपाई जो आहे तो पंधरा वर्षांनी बाहेर आले पंधरा वर्षांनी बाहेर आला शिपाई त्याला जर नोकरी नसेल त्यांची अवस्था खूप बिकट आहे म्हणून आम्ही हा निर्णय घेतला की वेगळं काहीतरी करायचं आणि आपणसुद्धा या ठिकाणी मग ते खासदारके असो आमदारकी असो जिल्हा परिषद असो पंचायत समिती असो सैनिकांनी पुढे येऊन उभं राहणं अत्यंत आवश्यक आहे मी तर पुढे जाऊन सांगेन की जा आ, जे आधी समोर जे पत्रकार बसले बसलेत उच्च क्वालिफिकेशन आहे वकील आहेत इंजिनियर आहे डॉक्टर आहे पण कोणीही व्यक्ती अशी समोर येऊन उभं राहायला मागत नाही कारण फायनान्शियल काही प्रॉब्लेम असतो किंवा जे चाललं आहे ते ठीक आहे आम्हाला उभं राहायचं नाही ज्याच्यामुळं असं झालं आहे की त्यांची जी जी चाललेली जी रेस आहे जी स्पर्धा आहे ती कंटिन्यू चालू आहे जर आपण जर त्याला विरोध केला तर ह्या गोष्टी कुठेतरी थांबवता येते मी आज उभा राहिलो तर मी जिंकण्यासाठी थांबतो जिंकणं हा आमचा सैनिकांचा हक्क आहे युद्धामध्ये आम्ही एकदा जो उतरलो तर आम्ही पुन्हा माघार घेत नाही त्यामुळे आजचा हा जो विषय आहे आमच्या चिकुंतर्गेमध्ये सध्याची कंडिशन अशी आहे की आमच्या दोन बोर्डी आहेत एक मुलांची एक मुलांची तो तो दापन्दरा, दापन्दरा मुली वस्तीला त्याच्यामध्ये मुलांची आमची संख्या आता कमी झाली कारण आता जो सैनिक आमचा तो पुणे किंवा मुंबईला स्थायिक होतो त्याच्यामुळे तर दहा पंधरा दहा पंधरा लोकांचं मुलं मुली आहेत बाकी सगळे सिव्हिल आम्ही बरोबर कारण ते आमच्या वस्तीला चाललं पाहिजे कॅन्टीन आम्ही या ठिकाणी आणली लोकांना सुख निर्माण करून दिल्या मी आज जवळजवळ पंधरा ते सतरा वर्ष माजी सैनिकांच्या ज्या अडी अडचणी आहेत आड़ विधवांचे जे प्रश्न आहेत किंवा त्यांच्या पेन्शनसारखी जी गोष्टी आहेत त्या मी सोडवण्याचा सोडवायचा प्रयत्न करते माझ्याबरोबर उशी असल्याशिवाय हे माझे माझे सैनिक नेहमी माझ्यावर असतात त्यांची साथ मला असते या ठिकाणी मी असा निर्धार केला आम्ही लोकांनी की रत्नागिरी सिंधुर्ग दोन हजार दो चोवीस मी उमेदवार म्हणून आपल्याला सांगतो की आम्ही निवडून आम्ही नक्की निवडून येणार बाकी आपल्याला काही विचारायचा प्रश्न बघायचं शिंदे साहेब आता आपण सांगितलं की देशामध्ये जी काही कामं चाललेत ती योग्य चाललेत त्याचबरोबर तुम्ही सैनिकांची जे समस्या आहेत ज्या काही त्या आता मांडल्यात बाकी इतर गोष्टी तुम्ही आता काही बोलला नाही मग फक्त तुम्ही सैनिकांसाठीच उभे आहात का नाही आमचा पक्ष जो आहे मुळात त्याचं नाव असं आहे की सैनिक समाज पार्टी संपूर्ण समाजाला बरोबर घेऊन जाणार सैनिक म्हणून आम्ही कोणते कोणी जात वात घेत ठेवत नाही त्याच्यामुळं आम्ही संपूर्ण म्हणजे त्याच्यात तुम्ही पण सामील झाला बाकी इतर जो नागरिक आहेत ते पण सांगितलं तुम्ही आता उभे आहात लोकांनी तुम्हाला मतदान का करा मला असं वाटतं की जे आता महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा पुऱ्या देशामध्ये म्हणा पार्टी आज मी ठेवून आलो होते दुसऱ्या पार्टीमध्ये पंधरा दिवस गेले तिसऱ्या पार्टीमध्ये हा जो खर्च आहे हा खर्च हा लोकांच्या खिशातून जातो हे आपल्याला सर्वांना माहिती आहे आज मी जो प्रचार करतोय मला माहिती आहे की माझा किती खर्च झाला मग तो खर्च थांबवावा चांगला उमेदवार यावा हे आमची इच्छा माझं उद्देश असा आहे तुम्ही उभे आला राहिलेले आहात okay. तुम्ही कुठलं विजन करा लोकांना काय देणार तुम्ही निवडून आल्यानंतर हे का आश्वासन काय आहे तुमच्याकडे किंवा तुमचे प्रशासनाचे मुद्दे काय मुद्दे काय आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बघतोय आम्ही तर ते पाण्याची समस्या खूप मोठी आहे ते पाण्याची समस्या सोडून जाऊन काढतो शिक्षणाच्या जा बाबतीत जर म्हणाय केला तर शिक्षण हे एक देश एक शिक्षण प्रणाली माझा म्हणण्याचा उद्देश असा आहे की संपूर्ण राज्यामध्ये आम्ही इथं मराठीमध्ये शिकतो बंगाल आणि शिकतात कर्नाटकचे लोक कर्नाटक शिकतात सिलेबस व्हायला नाही एक सिलेबस जर झाला तर जे एम पी एस सी यू पी एस सीमध्ये लोक जे झाला बघतात विद्यार्थी त्यांना ते सोबतच आहे प्रत्येक ठिकाणी येणारे रोजगार पण चितपूर तालुक्यामध्ये पण बरेचसे रोजगार आले होते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आले होते या जिल्ह्याना एकतर ते रोजगार पुन्हा रद्द करून दुसऱ्या स्टेट मध्ये गेले असलेले रोजगार बंद होत आहेत तर त्याच्यावरती आम्ही फोकस करू आणि ते बाहेर जिल्ह्यामध्ये जाऊ नये याच्या विधानसभा ग्रामपंचायत आता पण तुम्ही कुठे कुठे प्रचार केला पूर्ण रत्नागिरी गेलो सिंधुदुर्गमध्ये गेलो कडपलीमध्ये गेलो रत्नागिरी काम चालू आहे आणि आम्ही काल म्हणजे काल मी जे मला जो उशिरा भेटले मला पॅम्पलेट दिले होते थोडा उशीर झाला आणि आम्ही डोअर टू डोअर जास्त हे ठेवलेलं आहे आणि पॅम्पलेट्स हा आमचा महत्त्वाचा विषय आहे पूर्ण मतदारसंघात स्वतःचे सैनिक असेल तुमचे स्वतःचे मेंबर्स किती येत असेल रत्नागिरी जिल्ह्यामध्ये साधारण सात हजार साडेसात हजार सैनिक सैनिक

बातम्यांचा ओघ असा चालू राहील पाहत राहा विजन थ्री न्यूज धन्यवाद